ज्येष्ठ नागरिकांना वयाच्या 65व्या वर्षानंतर दरमहा 7,000 रुपये व यात्रेसाठी 15,000 रुपये अनुदान करण्याबाबत नवीन राजपत्र, 15 जुलै 2025. महाराष्ट्र शासन राजपत्र, असाधारण भाग 5, असाधारण क्रमांक 87, प्राधिकृत प्रकाशन. महाराष्ट्र विधानसभेत व महाराष्ट्र विधान परिषदेत सादर केलेली विधेयके. महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालय. महाराष्ट्र विधानसभेत दिनांक 15 जुलै 2025 रोजी पुनर्स्थापित करण्यात आलेले खालील विधेयक महाराष्ट्र विधानसभा नियम 116 अन्वये प्रसिद्ध करण्यात येत आहे. सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 72. महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना राज्य शासनातर्फे सेवा, सुविधा इत्यादी देण्याबाबत विधेयक 2025. या विधेयकास महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिक सेवा, सुविधा इत्यादी देण्याबाबत अधिनियम 2025 असे म्हणावे. तो तात्काळ अंमलात येईल. व्याख्या. इतरत्र काहीही असेल तरी ज्येष्ठ नागरिक म्हणजे महाराष्ट्रातील ज्या व्यक्तींचे पुरुष अथवा महिला वय 65 वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक वय आहे अशी व्यक्ती. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी राज्य शासन खालील सोयीसुविधा त्वरित उपलब्ध करून देईल. ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सहाय्य म्हणून दरमहा 7,000 रुपये मानधन. ज्येष्ठ नागरिक आजारी झाल्यास त्यास 5 लाख रुपयापर्यंत शासकीय किंवा निमशासकीय रुग्णालयात मोफत आरोग्य सेवा. ज्येष्ठ नागरिकांना दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी 15,000 रुपयापर्यंत अनुदान.
ज्येष्ठ नागरिकांना वारस नसल्यास किंवा वारस त्यांचा सांभाळ करीत नसल्यास शासनामार्फत ज्येष्ठ नागरिकांची राहण्याची व जेवणाची इत्यादी सर्व व्यवस्था. ही माहिती सर्व ज्येष्ठांपर्यंत पोहोचवावे अशी ही नम्र विनंती. धन्यवाद.